मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK teachers support या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नवभारत साक्षरता अभियान या अभियानांतर्गत जे आपल्याला काम करायचं आहे म्हणजे निरक्षर ullas ॲपमध्ये ॲड करणं आणि स्वयंसेवक ॲड करणं, त्यांना टॅग करणं, एवढंच काम आपल्या शिक्षकांचं आहे. पण ते काम करण्यासाठी शिक्षक हा सर्वेक्षक म्हणून आधी ॲड झाला असला पाहिजे. आता सर्वेक्षक म्हणून शिक्षक ॲड कोण करतं तर मुख्याध्यापक करतात. मुख्याध्यापकांचा एक लॉगिन ID आणि पासवर्ड तयार केलेला आहे तालुका लॉगिन किंवा केंद्रप्रमुख लॉगिन, आणि मग मुख्याध्यापकांनी त्या वेबसाईटला, ॲपला नव्हे बरं का, वेबसाईटला, NILPची वेबसाईट आहे nilp.gov.in, या वेबसाईटवर जाऊन मुख्याध्यापकांनी स्वतःचं लॉगिन करायचं आहे, मोबाईल आणि पासवर्ड जो काय आहे तो टाकून, आणि मग आपल्या शाळेतील शिक्षकांना सर्वेक्षक म्हणून ॲड केलेला करायचा आहे. यापूर्वी बऱ्याच मुख्याध्यापकांनी आपल्या शिक्षकांना ॲड केलेला आहे, त्यांच्या मोबाईलवर ॲपसुद्धा चालू आहे. असं असेल तर त्या शिक्षकांना आपल्या शाळेतील निरक्षर आणि स्वयंसेवकांची माहिती भरता येईल ज्यांचं ॲप चालू आहे त्यांनी. पण समजा जर आता नवीन एखादा शिक्षक सर्वेक्षक म्हणून ॲड करायचा असेल किंवा आता बदल्या झालेल्या मेमध्ये बदल्या झालेला नवीन शिक्षक जर तुमच्या शाळेत आले असेल आणि त्याला जर तुम्हाला सर्वेक्षक म्हणून ॲड करायचं असेल तर आपल्याला मुख्याध्यापक लॉग इन करणं आवश्यक आहे. आता मुख्याध्यापक लॉग इन करत असताना आपल्याला आपला पासवर्ड आणि युजर ID जरी माहीत असला तरी यावर्षी त्यामध्ये खूप बदल झालेले आहेत. टू स्टेप ऑथेंटिकेशन आपल्याला करावं लागणार आहे. त्यासाठी गुगलचं ऑथेंटिकेटर हे ॲप घ्यावं लागणार आहे. त्या ॲपच्याद्वारे तिथं येणारा QR code scan करावा लागणार आहे. QR code scan केल्यानंतर एक ऑथेंटिकेटर कोड तयार होतो जो 20 सेकंदासाठी असतो, तो ते टाकल्यानंतरच मग तुम्ही लॉग इन होणार आहात. मग ही जर स्टेप तुम्हाला करता आली नाही तर तुम्ही लॉग इनच होणार नाही, आणि जर तुम्ही लॉग इन झाला नाही तर तुमच्या शिक्षकांना सर्वेक्षक म्हणून ॲड करता येणार नाही. आता हा जो प्रॉब्लेम आलेला आहे यावर्षी नवीन, तो थोडासा किचकट केलेला आहे. ॲक्च्युली एवढं किचकट करायची काही गरज नव्हती, पण ते केलेलं आहे आणि ते केलेलं असल्यामुळे आपल्याला ते आता समजून घेणं गरजेचं आहे. तर हे ऑथेंटिकेटर ॲपद्वारे कोड कसा स्कॅन करायचा, ऑथेंटिकेटर कोड कसा मिळवायचा, त्यामध्ये कसं टाकून लॉग इन करायचं, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आणि मग तुम्ही सर्वेक्षक ॲड करू शकता, शिक्षक ॲड करू शकता आणि आपलं काम पूर्ण करू शकता. मित्रांनो, एक सांगायचं आहे जाता जाता ते म्हणजे जर एखाद्या शिक्षकाला तुम्ही ॲड करणार असाल तुमच्या शाळेमध्ये आणि जर तो त्याच्या जुन्या शाळेमध्ये जर तो सर्वेक्षक म्हणून ॲड असेल तर तो तुमच्या शाळेमध्ये ॲड होणार नाही. तर यासाठी काय करायचं आहे, जुन्या शाळेच्या मुख्याध्यापकांनी लॉग इन करून त्याचं जी माहिती आहे ती सगळी तिथून इरेज करायची. म्हणजे इरेज करायची म्हणजे ती डिलीट होत नाही, त्या ठिकाणी दुसरी माहिती भरायची आणि मग तो शिक्षकाची माहिती तिथून डिलीट झाल्यावर तुम्ही तुमच्या शाळेत भरू शकता. तर आज आपल्या व्हिडिओमधून आपण महत्त्वाचं काय पाहणार आहोत की टू स्टेप ऑथेंटिकेशन करायचं कसं, गुगल ऑथेंटिकेटर ॲपद्वारे कोड कसा मिळवायचा आणि लॉग इन कसं करायचं इथंपर्यंत बघणार आहोत. त्याच्यापुढं सर्वेक्षक ॲड कसं करायचं, त्यानंतर ullas ॲपमध्ये निरक्षर आणि स्वयंसेवक कसे भरायचे यासाठीचे मी जे आधी व्हिडिओ बनवले आहेत त्याचाच वापर तुम्ही केला तरी चालतं. फक्त लॉग इन ऑथेंटिकेशन कसं करायचं ते फक्त आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ते डायरेक्ट कम्प्युटर स्क्रीनवर. चला तर पाहूया. nilp मुख्याध्यापकांचा पासवर्ड रिसेट करण्यासाठी पहिल्यांदा आपण जाऊया गुगल क्रोमवर. गुगल क्रोमवर गेल्यानंतर सर्च विंडोमध्ये आपण टाईप करूया NILP, जे वेबसाईटचा शॉर्ट फॉर्म आहे तो शब्द टाकून आपण सर्च करूया, एंटर दाबूया. इथं जो पहिला सर्च तुम्हाला दिसतो NILP portal, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा इथं लॉग इनचं विंडो तयार झालेली इथं दिसते तुम्हाला. आता या लॉग इनच्या विंडोमध्ये ज्यांच्याकडे पासवर्ड आहे, मोबाईल नंबर आणि पासवर्ड आणि हा कॅप्चा टाकून लॉग इन करू शकता. लॉग इन केल्यानंतर एक पहिल्यांदा OTP जाईल, OTP टाकल्यानंतर तो QR code येईल इथं, जो स्कॅन करायचा आहे आपल्याला. पण बऱ्याच मुख्याध्यापकांकडं पासवर्डसुद्धा नाही, पण त्यामुळं आपण काय करणार आहोत, पासवर्ड रिसेट करण्यापासूनचीच प्रोसेस पाहणार आहोत. जरी पासवर्ड असला तरी पासवर्ड रिसेट करण्याच्याच प्रोसेसपासून आपण पाहणार आहोत. तर इथं बघा हा फॉरगेट पासवर्ड हा जो शब्द दिसतोय फॉरगॉट पासवर्ड, याच्यावर आपण क्लिक करूया. इथं क्लिक केल्यानंतर ज्या मुख्याध्यापकांचा आपल्याला पासवर्ड रिसेट किंवा फॉरगॉट करायचा आहे त्यांचा मोबाईल नंबर इथं आपण टाकायचा आहे. बघा <clears throat> आता हा मोबाईल नंबर इथं मी टाकतो आणि सेंड लिंकवर क्लिक करायचं आहे. याचा अर्थ काय, पासवर्ड रिसेट करण्याची एक लिंक त्या शिक्षकांना जाणार आहे. आता ती लिंक इथून आपण सेंड लिंकवर क्लिक करणार आहोत, त्यांच्या मेसेजमध्ये ही लिंक जाणार आहे. बघा सेंड लिंकवर मी क्लिक करतो. आता reset link has been sent to your email address and mobile number. आता मोबाईल नंबरच्या मेसेजमध्ये सुद्धा ती लिंक गेलेली आहे. आता मी त्या शिक्षकांना किंवा त्या ज्यांना लिंक गेलेली आहे मुख्याध्यापकांना, त्यांची लिंक इथं मी व्हॉट्सअपवर मागून घेतो, म्हणजे ती लिंक कशी असते हे पण तुम्हाला दिसेल. तर बघूया आपण त्या लिंकला काय करूया, लिंक इथं घेऊया आणि लिंकचा काय करूया आपण रिसेट करून बघूया. मित्रांनो इथं बघू शकता, इथं व्हॉट्सअपवर ही लिंक त्यांच्याकडून मी घेतलेली आहे. ही जी लिंक आहे ही लिंक आपण रिसेट पासवर्ड केल्यावर त्यांच्या मेसेजमध्ये जाते, ईमेलवर जाते. आता ह्या लिंकवर क्लिक केल्याबरोबर आपल्याला पासवर्ड बदलण्याची विंडो ओपन होते. बघा मी या लिंकवर क्लिक करतो डायरेक्ट. लिंकवर क्लिक केल्यावर इथं बघा न्यू पासवर्ड, व्हेरीफाय पासवर्ड. आपल्याला आता इथं पासवर्ड बदलायचा आहे. आता जो पासवर्ड तुम्हाला ठेवायचा आहे तो पासवर्ड तुम्ही इथून ठेवू शकता. त्या पासवर्डची लिंक आपल्याला काय होणार आहे इथं आपल्या तो पासवर्ड आपला तिथून पुढे चालू राहणार आहे. तर आता इथं बघू शकता मी इथं एक पासवर्ड तयार करतो त्या शाळेसाठी, जेणेकरून आपल्याला तो पासवर्ड पुढे कामासाठी वापरता येईल. ठीक आहे, एकदा तो पासवर्ड टाकायचा पहिल्या पहिल्या विंडोमध्ये आणि तोच पासवर्ड खाली टाकून काय करायचं, व्हेरीफाय एकदा करायचा. बघा दोन्ही ठिकाणी मी पासवर्ड टाकलेला आहे. आता सेव्ह पासवर्डवर मी क्लिक करतो. तुम्ही दोन्ही पासवर्ड बरोबर झालेत का बघायला हा जो डोळा दिसतो या डोळ्यावर क्लिक करायचा, म्हणजे हा पासवर्ड तुम्हाला दिसेल. तो आता मी तुम्हाला दाखवणार नाही. ठीक आहे, सेव्ह पासवर्डवर मी क्लिक केलेला आहे. आता पासवर्ड सेव्ह झाल्यानंतर आता सेव्ह पासवर्डवर मी क्लिक केलेलं आहे, पासवर्ड सेव्ड सक्सेसफुली आलेला आहे. आणि आपण परत बघा welcome to log इनच्या विंडोला आलेलो आहोत. आता त्या शाळेला लॉग इन करायचं आहे नवीन पासवर्डने. आणि आपल्याला लॉग इन करण्यासाठी जी आता जी महत्त्वाची प्रोसेस आहे, जी आपण टू टाईप ऑथेंटिकेशन वगैरे म्हणत होतो, ते आपल्याला इथून आता बघायचं आहे कशा पद्धतीने करायचं आहे ते. ठीक आहे, आता मी परत एकदा मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर टाकलेला आहे आणि आता जो पासवर्ड मी नवीन बनवला तो मी इथं टाकत आहे आता. ओके, तो पासवर्ड टाकलेला आहे. आता इथं कॅप्चा टाकतो. हा कॅप्चा थोडासा इथं मी बदलतो, कारण तो एल I काय आय आपल्या लक्षात येत नाही, त्यामुळे बदलून घ्यायचं जर आपल्याला कन्फ्यूज असेल तर. ठीक आहे, आता हे अंक अक्षर स्मॉल कॅपिटल हे सगळं टाकलेलं आहे आणि आता लॉग इनवर मी क्लिक करतो. बघा लॉग इनवर क्लिक केल्यावर एक OTP जाणार आहे आता परत त्या मुख्याध्यापकांना मेसेजमध्ये. हे बघा, हा परत एक OTP त्यांना गेलेला आहे. आता हा OTP सुद्धा घेऊन आपल्याला इथं एंटर कॅप्चा करून व्हेरीफाय OTP करायचा आहे. आता हा OTP टाकल्यानंतर इथं एक QR code generate होणार आहे, जो की गुगल ऑथेंटिकेटर ॲपने आपल्याला काय करायचं आहे, हे करायचं आहे, आपल्याला तो स्कॅन करायचा आहे. मग आणखीन एक OTP मिळतो आपल्याला. ठीक आहे, थांबा, इथं मला त्यांचा फोन आलेला आहे.
943491.
हां, परत सांगा सर.
963491.
963491. ठीक आहे सर, ओके. आता बघा, हा मी OTP त्यांच्याकडून घेतलेला आहे. आता इथं मी कॅप्चा टाकतो. बघा, हा कॅप्चा परत capital P 6 small x captcha टाकलेला आहे. आता व्हेरीफाय केल्यानंतर बघा आपल्याला एक इथं QR code तयार होणार आहे आणि हा QR कोडच महत्त्वाचा आहे. ही नवीन बदललेली प्रोसेस आहे. बघा, आता इथं ऑथेंटिक करण्यासाठी हा QR code तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही इथं. आता हा QR code scan करण्यासाठी आपल्या मोबाईलला, दुसऱ्या मोबाईलला बरं का, किंवा तुम्ही लॅपटॉपवर काम करला बरं का, किंवा तुम्ही लॅपटॉपवर काम करत असेल तर तुमच्या मोबाईलवर हे ॲप घ्यायचं आहे. बघा, इथं मी बोट दाखवतोय, हे गुगल ऑथेंटिकेटर ॲप आहे, गुगल ऑथेंटिकेटर याचा लोगो आहे. तर हे ॲप तुम्हाला घ्यायचं नाही, ह्या ॲपनं तो लोगो स्कॅन केल्यावर एक आपल्याला टोकन मिळतं, ते टोकन या लाल ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर ठीक आहे, बघा मी स्कॅन करतो, ह्या ॲपला पहिल्यांदा ओपन करतो. ह्या ॲपला ओपन केल्यानंतर बघा इथं निळी जी पट्टी दिसते त्याचं ॲड कोड आहे किंवा खाली प्लस आहे, त्या प्लसवर क्लिक केलं तरी चालतं. तर ॲड कोडवर मी क्लिक करतो. ॲड कोडवर क्लिक केल्यानंतर दोन ऑप्शन आलेले आहेत, बघा तुम्हाला दिसत आहेत, स्कॅन कोड आणि एंटर सेटअप की, तर स्कॅन कोडवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता बघा हा कोड स्कॅन झाला लगेच आणि वर एक की आलेली आहे बघा 397 763. तर ही की इथं टाकायची आणि ही की बघा 20 सेकंदच असते, इथं झालेलं आहे बघा ते. तर 397 763 मी फास्ट टाकतो जरा, बहुतेक तिचा वेळ कदाचित संपला पण असेल, संपला वेळ बघा, तरी पण मी व्हेरीफाय करून बघतो, ती व्हेरीफाय झाली नाही. आता दुसरी परत तयार झाली. अशी 20 सेकंदाला परत परत ह्या कीज इथं तयार होत राहतात. आपल्याला जी बसेल ती आपल्याला टाकावी लागते पटकन. हे बघा आता मी दुसरी टाकली, हिचं पण वेळ संपत आला बघा, ते इथं बघू शकता ते घड्याळ फिरायला लागले, हिचा वेळ संपत आलेला आहे. ठीक आहे, परत पण मी टाकलेले आहे. आता व्हेरीफाय करतो. ठीक आहे, आता व्हेरीफाय होतं आहे ते आणि आता बघा हे लॉग इन झालेलं आहे. आता इथं तुम्ही बघू शकता. तर या पद्धतीनं हे टू टाईप व्हेरिफिकेशन थोडंसं अवघड किचकट प्रोसेस आहे. आता जेव्हा जेव्हा तुम्हाला पासवर्ड रिसेट करावा लागेल किंवा इथून पुढं जेव्हा जेव्हा तुम्हाला लॉग इन करावं लागेल तेव्हा ही प्रत्येक वेळा इथं बदलणारी जी की आहे ती तुम्हाला टाकावी लागेल तिथं. आता परतच्या वेळी QR code तयार होणार नाही, पण डायरेक्ट तो टोकन नंबर, हा टोकन नंबर टाकायची विंडो येणार जेव्हा तुम्ही लॉग इन कराल तेव्हा, पासवर्ड आणि युजर ID आणि कॅप्चा टाकून. तर ही 20-20 सेकंदाची जेव्हा जेव्हा तुम्ही हे ॲप सुरू कराल ती 20-20 सेकंदाची ही की चालूच राहणार. आता बदलेल बघा परत, हे बघा बदलली. 20 सेकंदासाठी हे असते आणि ही की टाकल्याशिवाय आपलं लॉग इन होणार नाही किंवा पासवर्डसुद्धा रिसेट होणार नाही. आता हे मुख्याध्यापकांचं लॉग इन झालेलं आहे आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं बघा हे ॲड युजर दिसतं. या ॲड युजरवर गेल्यानंतर आपल्याला इथं क्लिक करायचं आहे ॲड युजरवर आणि ज्या शिक्षकांना तुम्ही सर्वेयर म्हणून ॲड करणार आहात त्याचं इथं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ID आणि डेझिग्नेशन म्हणजे शिक्षक उपशिक्षक जे आहे ते भरायचं, टीचर. आणि इथं सर्वेयर हा ऑप्शन आहे, सर्वेयरवर क्लिक करायचं. त्यानंतर बघा इथं त्या शाळेचा UDISE number टाकायचा, ज्या शाळेला तुम्ही भरायचा आहे तो समजा UDISE number टाकला त्या शाळेचा, ओके टाकला आणि इथं सर्च केला की त्या शाळेचं नाव वगैरे सगळं खाली येते बघा, आलं बघा. आणि मग सेव्ह करायचं की हा शिक्षक जो आहे तो सर्वेयर म्हणून ॲड होतो. तर महत्त्वाची गोष्ट काय होती की आपल्याला पासवर्ड रिसेट कसा करायचा तो महत्त्वाचा मुद्दा होता, तो मी तुम्हाला दाखवला. इथं आता लॉग आउट करतो बघा, इथून आपण लॉग इन केलं. लॉग इन केल्यानंतर पहिल्यांदा एक QR code तयार झाला. QR पहिल्यांदा OTP गेला, OTP गेल्यानंतर QR code तयार झाला. तो QR code आपण गुगल ऑथेंटिकेटरनं स्कॅन केला, एक की मिळाली, ती की टाकून आपण लॉग इन केलं. एवढी सगळी प्रोसेस आपल्याला पहिल्यांदा लॉग इन करताना करावी लागणार आहे. आणि मग कायमस्वरूपी जेव्हा जेव्हा तुम्ही लॉग इन व्हाल तेव्हा तेव्हा ही ऑथेंटिकेटर जो टोकन नंबर आहे जो बदलत राहतो 20 सेकंदाला तो तुम्हाला टाकावा लागणार आहे. तर ही थोडंसं अतिशय महत्त्वाची माहिती आणि किचकट प्रोसेस पण होती जी तुम्हाला सांगणं गरजेचं होतं, ती मी सांगितलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. अजूनही तुम्हाला याबाबत काही शंका वाटत असेल तरीसुद्धा कमेंट करा. आणि सर्वेअर ॲड करणं मुख्याध्यापकांच्या लॉगिन तो व्हिडिओ मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोयच, जो आधी बनवला आहे, ती प्रोसेस सेमच आहे, त्याच्यात काही बदल झाला नाही, तो सुद्धा तुम्ही पहा. आणि तुमच्या शाळेत नवीन आलेले शिक्षक वगैरे असेल तर त्यांना सर्वेअर म्हणून ॲड करा. फक्त प्रॉब्लेम एकच आहे, नवीन आलेला शिक्षक जर जुन्या शाळेमध्ये सर्वेअर म्हणून ॲड असेल तर तो तुमच्या शाळेमध्ये ॲड करताना ॲड होणार नाही. मग त्याचा मोबाईल नंबर दुसरा टाका जर त्याच्याकडे दुसरा नंबर असेल तर, किंवा जुन्या शाळेमध्ये सुद्धा आता लॉगिन केलं तसं लॉगिन करून त्या सर्वेअरच्या माहितीच्या ठिकाणी तिथल्या एखाद्या शिक्षकाची माहिती एडिट करून टाका, मग ते शिक्षक इकडे तुम्हाला जॉईन करता येतील जे तुमच्याकडे आले. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला आपण कमी पडत आहात, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.